सौ मीनाताई ठाकरे विद्यालय, साडवली, तालुका देवरुखच्या पटांगणात आयोजित संगमेश्वर तालुकास्तरीय शालेय मैदानी स्पर्धा 2024मध्ये वयोगट 17मधील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवईचे नाव उज्ज्वल केले आहे. गोळाफेक स्पर्धेत रजीन सज्जाद जांभरकर याने द्वितीय क्रमांक पटकावला, तर भालाफेक स्पर्धेत अरहान रिजवान जांभरकर यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त केला. याशिवाय मुलीच्या गटात जोया अहमद माझगावकर हिने भालाफेक स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावून शाळेचा सन्मान वाढवला. या यशामागे विद्यार्थ्यांचे कष्ट आणि शाळेतील शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन आहे. विशेषतः मार्गदर्शक शिक्षक जावेद दखनी यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले आणि योग्य प्रशिक्षण दिले. त्यांच्या सततच्या मार्गदर्शनामुळेच विद्यार्थी या यशापर्यंत पोहोचू शकले. मुख्याध्यापक कारागीर रिजवान यांच्या नेतृत्वाखाली हे मार्गदर्शन करण्यात आले. या उल्लेखनीय यशाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि दी एज्युकेशन सोसायटी कडवई संस्थेचे अध्यक्ष व सदस्य विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत आहेत. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.